नमस्कार मित्रांनो, मी अभिमान भोईटे स्वागत करतो तुमचं इंडियन फार्मर किंग या आपल्या युट्यूब चॅनलवर आणि आपल्या शेवग्याच्या प्लॉटवर मित्रांनो. तर मित्रांनो, शेवगा शेतकऱ्याचं जे डेली रुटीन असतं, जसं की माल तोडणं, प्लॉटमधून गोळा करणं, शेडमध्ये त्याचं ग्रेडिंग करून पॅकिंग करणं, या संबंधीचे जे आपले रेग्युलर काम आहेत ते तुम्हाला या व्हिडिओद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर तसेच आपल्याला शेवगा तोडण्यासाठी एकूण किती लेबर लागतं ना, दररोज आपण किती माल कटिंग करतो या संबंधीची जी माहिती आहे या व्हिडिओद्वारे तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आणि प्रत्येक शेतकऱ्याचं रुटीन किंवा प्रत्येक शेतकऱ्याचं माल तोडण्याचं जी ॲव्हरेज आहे सरासरी मित्रांनो ते वेगवेगळं असू शकतं. आपला जो एक 3-4 महिन्याचा जो अनुभव आहे मित्रांनो तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न या व्हिडिओद्वारे करणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला सुरू करूया.
हा जो प्लॉट आहे आपला ODC3 जातीचा शेवग्याचा 4 एकरचा प्लॉट आहे. याची लागवड जी आहे मित्रांनो 16 बाय 8 फुटावरची आहे. तर आज आपण शेवग्याची तोडणी चालू केली. तर बघू शकता नवीन सेटिंग कशा पद्धत एकदम सुपर सेटिंग लागलेली आहे, एकदम नवीन भरपूर सेटिंग लागलेली आहे आणि क्वालिटी एकदम सुपर आहे. तर आज आपण तोडणी सुरू केली आहे. तर ज्यावेळेस आपण शेंगा तोडतो ते शेंगा खाली ठिक्यावर किंवा खाली जमिनीवर न टाकता ज्या शेंगा कट केलेल्या आहेत त्या शेंगा आपण क्रेटमध्ये गोळा करतो. तर तुम्ही बघू शकता जो क्रेटमध्ये गोळा केलेला माल आहे ते एक क्रेट सरासरी एक 10 ते 12 किलो 10 ते 12 किलो भरतं. तर क्रेटमध्ये माल गोळा केल्यानंतर आपण हा ट्रॅक्टरमध्ये माल टाकतो. ट्रॅक्टरमध्ये नंतर आपण शेडमध्ये नेतो, तिथे ग्रेडिंग केली जाते मालाची. तर मालाची क्वालिटी कशी आहे तुम्ही बघू शकता, एकदम सुपर क्वालिटीचा माल आहे. तर आज आपण बघू शकता की नवीन सेटिंग कशी सुरू आहे. आणि ज्या शेंगा वरी आहेत, ज्या शेंगा आपल्या हाताला येत नाहीत तशा शेंगांसाठी आपण एक कातर बनवले आहे अशी, ज्याने कातरचा जो उंची आहे ती 8 फुटाची कातर आहे. तर ज्या शेंगा आपल्या हाताला येत नाहीत, आपली उंची प्लस कात्रीची उंची म्हणजे जवळपास एक ते 12, 13, 14 फुटापर्यंत जरी शेंगा असल्यावरी तर आपण सहज शेंगा कट करू शकतो. तर अशा पद्धतीची एक कात्री आहे जी आपण शेंगा तोडणीसाठी वापरतो. आणि कटिंगसाठी म्हणाल तर आपण ही फ्लोरा कंपनीची तैवान देशातून आयात केलेली जी कातर आहे ही कातर वापरतो. एकदम कॅरी करा एकदम हलकी आहे आणि ह्याचं वजन जर म्हणाल तर एक 100 ते 110 ग्राम वजन आहे. त्यामुळे आणि कटिंग एकदम सॉफ्ट होतं मित्रांनो, एकदम नकळत कटिंग होतं, आपल्याला कळूस तर शेंग लगेच कट होते. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने शेंगा कट करताना त्याला देठ ठेवलेला आहे. देठ ठेवल्यामुळे काय होतं की तर शेंगाची क्वालिटी मेंटेन राहते आणि जी किपिंग कॅपॅसिटी आहे ते वाढते शेंगाची. तर अशा पद्धतीने आपण क्रेटमध्ये माल गोळा करतो. बघू शकता कटिंग सुरू आहे.
प्लॉटची जी कंडिशन आहे सध्या एकदम असा हिरवागार प्लॉट आहे, ऊन वाढत आहे तरी बघू शकता क्वालिटी मालाची कशी मेंटेन आहे. तर तुम्ही बघू शकता की कटिंग जी कातर आहे वापरतो त्या कात्रीने एकदम नकळत म्हणजे लगेच शेंगा कट होतात, एक सेकंद सुद्धा लागत नाही शेंग कट व्हायला, एकदम इझी. आणि जो आपला कामाचा स्पीड आहे यामुळे 100% नक्कीच वाढतो. मॅन्युअली जर दुसऱ्या जर कातर वापरल्या तर त्या बऱ्यापैकी कातर जाड असतात, त्यामुळे कॅरी आउट करणं किंवा हातामध्ये घेणं जड जाऊ शकतो. ही जी कातर वापरतो आपण एकदम हलकी कातर आहे, त्याच्यामुळं जे कामाचा स्पीड आहे आपला तो पण वाढतो. आणि ही आहे ब्रॅकेट आपलं, तर बघू शकता यामध्ये आपण माल गोळा करतो. जो कटिंग केलेला माल आहे प्लॉटमध्ये तो ह्या ब्रॅकेटमध्ये टाकतो आपण आणि शेडनेटमध्ये नंतर आपण आपली नर्सरी आहे त्यामध्ये पॅकिंगसाठी अनलोडिंग करतो. तर तुम्ही बघू शकता स्ट्रक्चर असं आहे मित्रांनो याचं. यामध्ये सरासरी एक 250 ते 300 किलो, हायेस्ट 300, सरासरी 300 किलोपर्यंत आपण माल टाकतो यामध्ये. तर बघू शकता लोडिंग सुरू आहे आता. जो प्लॉटमधून आपण माल कटिंग केलेला आहे तो माल आपण क्रेटमधला माल ह्या गाड्यामध्ये टाकतो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एक आडवी लाईन एक बसते शेंगाची आणि एक उभी लाईन. तर अशा प्रकारे माल जो आहे आपण ह्या ब्रॅकेटमध्ये टाकतो आणि जो कटिंग केलेला पूर्ण माल आहे तो आपण एका जागेवर शेडमध्ये नेऊन त्याची तिथे ग्रेडिंग करतो मित्रांनो. तर यामध्ये एक जवळपास 250 ते 300 किलो माल सहज आपण कॅरी करू शकतो. ट्रॅक्टरला म्हणजे पूर्ण उचलणे किंवा असं काही प्रॉब्लेम येत नाही मित्रांनो. सहजासहजी एक 300 किलोपर्यंत माल आपण सहज वाहू शकतो. अशा प्रकारे क्रेटमधून माल आणून ब्रॅकेटमध्ये टाकला जातो. तर अशा प्रकारे 6 व्यक्ती मिळून आपण डेली 1500 किलो ते 1700 किलोपर्यंत माल कटिंग करतो. म्हणजे प्रत्येक व्यक्ती जर पाहायचं गेलं तर सरासरी 250 किलो ते 280 किलोपर्यंत प्रत्येक व्यक्ती आपण माल कटिंग करतो दिवसभरामध्ये.
तर जो माल आहे तो शेडनेटमध्ये आणून इथे ग्रेडिंग केले जाते. तर <clears throat> ग्रेडिंगमध्ये जो वाकड्या शेंगा आहेत, ज्या शेंगांना डाग पडलेला आहेत, जाड शेंगा, अशा शेंगा बाहेर काढल्या जातात. तो म्हणजे रिजेक्शन 2 नंबरमध्ये काढलं जातं. सध्या रेट नसल्यामुळे आपण जो 2 नंबरचा माल आहे तो सध्या तरी जनावरांनाच खायला लागतो तो, नाहीतर ह्या अगोदर आपण एक 40-50 रुपये किलोपर्यंत जो रिजेक्शनचा माल आहे तो विकलेला. तर <clears throat> आपण जो ग्रेडिंग केलेला माल आहे तो आपण अशा प्रकारे ही जी एक्सपोर्टचं डाग आहेत यामध्ये आपण पॅकिंग करतो. तर ह्या ज्या डागामध्ये कॅपॅसिटी जर म्हटलं तर एक 60-70 किलोपर्यंत इझिली 70 किलो शेंगा सरळ बसू शकतात. तर आपण यामध्ये 40 ते 50 किलोपर्यंतचा माल यामध्ये आपण पॅकिंग करतो, कारण की पॅकिंग पण व्यवस्थित झाली पाहिजे. जे डागाचे दोन्ही साईड आहेत ते पूर्णपणे पॅक झाले पाहिजेत, माल थोडा पण उघडा राहिला नाही पाहिजे, कारण की तुमच्या पॅकिंगवरच तुमच्या मालाची डिमांड मार्केटमध्ये राहते. त्यामुळे पॅकिंग व्यवस्थित करणं खूप गरजेचं आहे.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only.
तर माल डागामध्ये भरल्यानंतर त्याचं व्यवस्थितपणे पूर्ण जे दोन्ही तोंड आहेत ते झाकणं म्हणजे शिवणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की आपला थोडासुद्धा माल ओपन राहिला नाही पाहिजे. जर बरेच शेतकरी काय करतात की बऱ्याच शेतकऱ्यांचे जे वरचं तोंड आहे डागांचं ते बऱ्यापैकी उघड राहतं, परंतु यामध्ये काय होतं, माल डॅमेज होण्याचे चान्सेस राहतात, कारण की हेतून गाडीमध्ये लोड करणं, तिथं परत मार्केटमध्ये अनलोडिंग करून पुढच्या गिरायकापर्यंत जाऊच तर तो जो वरचा माल आहे तो डॅमेज होण्याचे जे चान्सेस असतात ते जास्त असतात. जर अशा प्रकारे जर आपण व्यवस्थितपणे पॅकिंग तोंड लावलं डागाचं तर आपला जो माल आहे तो 100% सुरक्षित राहतो. आणि पॅकिंग व्यवस्थित केल्यामुळे आपल्या मालाची डिमांड आहे मार्केटमध्ये ते इतरांपेक्षा नक्कीच जास्त राहते, कारण की पॅकिंगला खूप महत्त्व आहे मित्रांनो शेतीमध्ये. तुम्ही कोणताही माल असू द्या, पॅकिंग व्यवस्थित केलं तरच पुढून जी गिरायकाची जी मागणी असते ते आपल्या मालाला 100% वाढतेच. तर अशा प्रकारे व्यवस्थितपणे डागाची तोंड आपण लावली पाहिजेत.
जेणेकरून पूर्ण माल आपला पॅक होईल. तर अशा प्रकारे डागाची तोंड व्यवस्थित लावणं खूप गरजेचं आहे, कारण की पॅकिंग आणि क्वालिटी या दोन गोष्टीवरच तुमच्या मार्केटची जी मालाची डिमांड आहे ही अवलंबून असते. त्यामुळे व्यवस्थित पॅकिंग करणं खूप गरजेचं आहे.
जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून जे आपले नवीन शेतकरी आहेत शेवगा शेती संबंधी ज्यांना माहिती घेण्याची इच्छा आहे अशा आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत हे जे व्हिडिओ आहेत शेवग्याचे ते शेअर करा मित्रांनो. तर आपला पत्ता आहे मित्रांनो, जर एखाद्या शेतकरी मित्राला आपल्या प्लॉटला व्हिजिट करायचे असेल तर आपला पत्ता आहे भोईटे कृषी फार्म, पाटसांगवी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव या ठिकाणी आपला हा ODC3 जातीचा 4 एकर शेवग्याचा प्लॉट आहे मित्रांनो. तर तुम्ही एकदा अवश्य भेट द्या मित्रांनो. धन्यवाद.